हॅलो मैत्रिणींनो, kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेच्या शुक्रवार 16 मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. यशच्या घरी उदय आणि काऊ यांच्या स्वागताची जय्यत तयारी सुरू असते. फुलांच्या पायघड्या टाकल्या जातात, तांदळाचं माप ठेवलं जातं. घरातील सगळेजण चांगलेच उत्साहात असतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आनंद झालेला असतो की आज उदय घरी येणार आहे. तर इकडे उदय हा कावेरी आणि काऊ यांना घेऊन आपल्या घराकडे निघालेला असतो. कावेरीला आज दिवसभरात काय घडलं हे सगळं आठवतं. आजच आपल्या बाबांचा जीव गेला, त्यानंतर मंदारने बाबांच्या खुनाचा आरोप माझ्यावरच लावला, गावकरी माझ्यावरच संशय घेत होते, हे सगळं कावेरीला आठवतं. ती खूप घाबरते आणि म्हणते, नाही, मी पळून नाही जाऊ शकत. मी जर पळून गेले तर सगळ्यांना वाटेल की मीच माझ्या बाबांना मारलंय. भाऊजी, आत्ताच्या आत्ता गाडी थांबवा, मला माझ्या गावी परत जायचंय. तेव्हा उदय आणि काऊ कावेरीला समजावून सांगतात की तू असं का वागतेस. काऊ ही कावेरीला म्हणते, तू जर आता गावात गेली ना तर सगळ्यांना तुझ्यावरच संशय येईल. तू सगळ्यांसमोर त्या मंदारला मारलंय ते तुला पोलिसांमध्ये देतील. आता तू आमच्या घरी सेफ राहशील, तू कुठेही जाऊ नकोस, आमच्याबरोबर चल. कावेरी म्हणते, पण तुम्ही सुद्धा लग्नानंतर पहिल्यांदाच घरी जाताय ना, मी तुमच्या घरी कशी काय येऊ शकते? तेव्हा उदय हा कावेरीला समजावून सांगतो, तुला अजून माझ्या माची भेट झाली नाहीये ना, म्हणून तुला असं वाटतंय. ती बाहेरून जरी कणखर वाटत असली, शिस्तीची वाटत असली ना, तरी आतून खूप मृदू आहे. ती तुझ्याबरोबर काय घडलं हे समजून घेतल्यानंतर नक्कीच तुला माफ करेल. तू आमच्या घरी राहा. काऊ म्हणते, आणि चिकूला सुद्धा तुझी गरज आहे ना, तू आमच्याबरोबर चल. तेव्हा कुठे कावेरी शांत होते. इकडे घरात सगळी तयारी झालेली असते. मा ही उदयने तिला गिफ्ट केलेली साडी नेसून येते. तेव्हा पौर्णिमा तिचं खूप कौतुक करते की वहिनी छान दिसताय. त्यानंतर विद्या एक एक करून तिने आज काय तयारी केली आहे, जेवायला काय बनवलंय, स्वागताची काय तयारी केली हे सगळं माला सांगते. निशा सुद्धा खूप एक्सायटेड असते. घरातील लहान मुलं सुद्धा खूप खुश असतात. तर इकडे कावेरीला मात्र शंका येत असते की मी तुमच्या घरी कशी येऊ. तेव्हा काऊ ही चिकूला कावेरीकडे देते. तर उदय हा कावेरीला समजावून सांगत असतो. घरातील सगळ्यांना आनंद झालेला असतो. हे पाहून पौर्णिमा आणि यमुनाचा मात्र चांगला जळफळाट होतो. यमुना म्हणते, यांना असं वाटतंय की उदयदादा घरी परत येईल, पण मला नाही वाटत. त्याने स्वतःच्या मर्जीने घर सोडलं. मा त्याच्या बायकोला आणि बाळाला कधीसुद्धा ॲक्सेप्ट करणार नाही. त्यांना असे टोमणे देईल ना, ते टोमणे ऐकायला तो कशाला परत येतो. पौर्णिमाला सुद्धा हेच वाटतं. तर इकडे उदय आणि कावेरी हे जात असताना त्यांच्या गाडीसमोर एक मोठी ट्रक येते आणि उदय हा कसाबसा गाडी कंट्रोल करतो. त्यांचा ॲक्सिडेंट होणार असं वाटत असतानाच इकडे यशच्या घरी चक्क उदयचे फोटो फ्रेम खाली पडते आणि फुटते. हे पाहून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. पौर्णिमा म्हणते, वहिनी हा काय अपशकून झाला. तर मा चिडून म्हणते, तुला साधी एक फोटो फ्रेम नीट पकडता येत नाही का, कस काय फोटो फ्रेम पडली? तेव्हा यश हा माला समजावून सांगतो, चुकून झाला असेल मा, नको तिच्यावर चिडू.
मा ही देवाला प्रार्थना करते. तेवढ्यात उदयच्या स्वागतासाठी तो दिवा पेटवलेला असतो तो सुद्धा विझतो आणि पौर्णिमा ही आकांड तांडव करू लागते. वहिनी हे काय घडतंय? आधी उदयची फोटो फ्रेम पडली, आता हा दिवा विझला, मला तर खूप भीती वाटते, आपल्या उदयचं काही बरं वाईट तर. मा चिडून म्हणते, गप्प बस, तुला किती वेळ सांगितलंय अभद्र बोलत जाऊ नको, वास्तू तथास्तू म्हणत असते, असं काहीच बोलायचं नाही, नीट बोलायचं. पौर्णिमा चांगलीच घाबरते, पण त्याच वेळेस घरातील सगळे दिवे जातात, सगळीकडे अंधार होतो. यश विचार करतो, दादा अजून का नाही आला, खूप उशीर झालाय. तो लगेचच उदयला फोन करतो, पण उदयचा फोन not reachable लागतो. यशला खूप भीती वाटते. तेवढ्यात निशा येऊन विचारते, काय झालं यश दादा, उदय दादाचा कॉल लागला की नाही? यश सांगतो, दादाच्या गावावरून येथे यायला 10 तास नाही लागत, 6-7 तास लागतात, आता 10 तासांच्या वर झाले आहेत. तर निशा म्हणते, चिकू लहान आहे ना, त्याच्यासाठी ते थांबत थांबत येत असतील. यशला सुद्धा असंच वाटतं. पण त्याच वेळेस एका लहान बाळाच्या रडण्याचा आवाज येऊ लागतो. कावेरी ही चक्क एकदम जखमी अवस्थेत चिकूला घेऊन घराकडे येत असते. तेव्हा कोण लहान बाळ रडतंय असं सगळ्यांना वाटतं. कावेरी ही घरामध्ये येते, तिच्या पायानेच तांदळाचं माप ओलांडलं जातं आणि त्याच वेळेस घरातील सगळे दिवे लागतात. घरातील लक्ष्मी आली, घर उजळून निघालं म्हणून सगळ्यांना आनंद होतो. परंतु कावेरी इतक्या जखमी अवस्थेत आहे हे पाहून सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. नेमकं कावेरीबरोबर काय झालंय हे कोणालाच कळत नाही. घरातील काहींना आनंद झालेला असतो, तर उदय कुठे आहे हा प्रश्न सगळ्यांना पडतो. निशा घराबाहेर येते, पण घराबाहेर उदय नसतो. त्याच वेळेस तिला दिसतं की ब्रह्मकमळ उगवलेलं आहे. ती आतमध्ये येऊन मला सांगते, आपण इतक्या दिवसांपासून ज्या ब्रह्मकमळाची वाट पाहत होतो ना, ते उमललंय. वहिनी आपल्या घरासाठी किती लकी आहे ना. पण कावेरीला काय बोलावं हेच समजत नसतं. ती खूप घाबरलेली असते, खूप टेन्शनमध्ये असते आणि कावेरीची ही जखमी अवस्था पाहून सर्वांनाच धक्का बसतो. यश, निशा, बाबा, मा हे सगळे तिला जाब विचारतात की आमचा उदय कोठे आहे आणि तुझी ही अवस्था कशी झाली. परंतु कावेरी एक शब्दही बोलत नाही. कावेरीला सगळ्या गोष्टी आठवतात की त्यांच्यासमोर एक मोठा ट्रक आला होता, तेव्हा उदयने कसंबसं ट्रकपासून धडक वाचवली, पण गाडीचे ब्रेक फेल झाले. उदय हा कावेरीला म्हणतो, कावेरी तू चिकूला घेऊन गाडीच्या बाहेर उडी मार, दोन्ही बाजूने दरी आहे, गाडी दरीत कोसळू शकते. कावेरी म्हणते, नाही भाऊजी, मी तुम्हाला सोडून नाही जाणार. परंतु उदय हा कावेरीला आणि चिकूला गाडीबाहेर ढकलतो आणि त्यानंतर त्यांची गाडी ही चक्क दरीत जाऊन पडते. कावेरी खूप जखमी झालेली असते. ती चिकूला घेऊन उदय आणि काऊला शोधण्याचा प्रयत्न करते.
पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की पोलीस यशला फोन करून सांगतील की उदयची गाडी ही दरीत कोसळली आहे आणि पूर्णपणे मोठा स्फोट झालाय. हे ऐकून यशला मोठा धक्काच बसेल आणि तो मा बाबाला ही गोष्ट सांगेल. त्यानंतर मा ही चक्क चिकूला घरात घेईल आणि कावेरीला हाताला धरून घराबाहेर काढून देईल, घराबाहेर हाकलून देईल आणि कावेरी ही चिकूच्या नावाने जोरजोरात ओरडू लागेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेच्या शुक्रवार 16 मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. यशच्या घरी उदय आणि काऊ यांच्या स्वागताची जय्यत तयारी सुरू असते. फुलांच्या पायघड्या टाकल्या जातात, तांदळाचं माप ठेवलं जातं. घरातील सगळेजण चांगलेच उत्साहात असतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आनंद झालेला असतो की आज उदय घरी येणार आहे. तर इकडे उदय हा कावेरी आणि काऊ यांना घेऊन आपल्या घराकडे निघालेला असतो. कावेरीला आज दिवसभरात काय घडलं हे सगळं आठवतं. आजच आपल्या बाबांचा जीव गेला, त्यानंतर मंदारने बाबांच्या खुनाचा आरोप माझ्यावरच लावला, गावकरी माझ्यावरच संशय घेत होते, हे सगळं कावेरीला आठवतं. ती खूप घाबरते आणि म्हणते, नाही, मी पळून नाही जाऊ शकत. मी जर पळून गेले तर सगळ्यांना वाटेल की मीच माझ्या बाबांना मारलंय. भाऊजी, आत्ताच्या आत्ता गाडी थांबवा, मला माझ्या गावी परत जायचंय. तेव्हा उदय आणि काऊ कावेरीला समजावून सांगतात की तू असं का वागतेस. काऊ ही कावेरीला म्हणते, तू जर आता गावात गेली ना तर सगळ्यांना तुझ्यावरच संशय येईल. तू सगळ्यांसमोर त्या मंदारला मारलंय, ते तुला पोलिसांमध्ये देतील. आता तू आमच्या घरी सेफ राहशील, तू कुठेही जाऊ नकोस, आमच्याबरोबर चल. कावेरी म्हणते, पण तुम्ही सुद्धा लग्नानंतर पहिल्यांदाच घरी जाताय ना, मी तुमच्या घरी कशी काय येऊ शकते? तेव्हा उदय हा कावेरीला समजावून सांगतो, तुला अजून माझ्या माची भेट झाली नाहीये ना, म्हणून तुला असं वाटतंय. ती बाहेरून जरी कणखर वाटत असली, शिस्तीची वाटत असली ना, तरी आतून खूप मृदू आहे. ती तुझ्याबरोबर काय घडलं हे समजून घेतल्यानंतर नक्कीच तुला माफ करेल. तू आमच्या घरी राहा. काऊ म्हणते, आणि चिकूला सुद्धा तुझी गरज आहे ना, तू आमच्याबरोबर चल. तेव्हा कुठे कावेरी शांत होते. इकडे घरात सगळी तयारी झालेली असते. मा ही उदयने तिला गिफ्ट केलेली साडी नेसून येते. तेव्हा पौर्णिमा तिचं खूप कौतुक करते की वहिनी छान दिसताय. त्यानंतर विद्या एक एक करून तिने आज काय तयारी केली आहे, जेवायला काय बनवलंय, स्वागताची काय तयारी केली हे सगळं माला सांगते. निशा सुद्धा खूप एक्सायटेड असते. घरातील लहान मुलं सुद्धा खूप खुश असतात. तर इकडे कावेरीला मात्र शंका येत असते की मी तुमच्या घरी कशी येऊ. तेव्हा काऊ ही चिकूला कावेरीकडे देते, तर उदय हा कावेरीला समजावून सांगत असतो. घरातील सगळ्यांना आनंद झालेला असतो. हे पाहून पौर्णिमा आणि यमुनाचा मात्र चांगला जळफळाट होतो. यमुना म्हणते, यांना असं वाटतंय की उदयदादा घरी परत येईल, पण मला नाही वाटत. त्याने स्वतःच्या मर्जीने घर सोडलं. मा त्याच्या बायकोला आणि बाळाला कधीसुद्धा ॲक्सेप्ट करणार नाही. त्यांना असे टोमणे देईल ना, ते टोमणे ऐकायला तो कशाला परत येतो. पौर्णिमाला सुद्धा हेच वाटतं. तर इकडे उदय आणि कावेरी हे जात असताना त्यांच्या गाडीसमोर एक मोठी ट्रक येते आणि उदय हा कसाबसा गाडी कंट्रोल करतो. त्यांचा ॲक्सिडेंट होणार असं वाटत असतानाच इकडे यशच्या घरी चक्क उदयचे फोटो फ्रेम खाली पडते आणि फुटते. हे पाहून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. पौर्णिमा म्हणते, वहिनी हा काय अपशकून झाला? तर मा चिडून म्हणते, तुला साधी एक फोटो फ्रेम नीट पकडता येत नाही का? कस काय फोटो फ्रेम पडली? तेव्हा यश हा माला समजावून सांगतो, चुकून झाला असेल मा, नको तिच्यावर चिडू. मा ही देवाला प्रार्थना करते. तेवढ्यात उदयच्या स्वागतासाठी तो दिवा पेटवलेला असतो तो सुद्धा विझतो आणि पौर्णिमा ही आकांड तांडव करू लागते. वहिनी हे काय घडतंय? आधी उदयची फोटो फ्रेम पडली, आता हा दिवा विझला. मला तर खूप भीती वाटते, आपल्या उदयचं काही बरं वाईट तर. मा चिडून म्हणते, गप्प बस, तुला किती वेळ सांगितलंय अभद्र बोलत जाऊ नको, वास्तू तथास्तू म्हणत असते, असं काहीच बोलायचं नाही, नीट बोलायचं. पौर्णिमा चांगलीच घाबरते, पण त्याच वेळेस घरातील सगळे दिवे जातात, सगळीकडे अंधार होतो. यश विचार करतो, दादा अजून का नाही आला, खूप उशीर झालाय. तो लगेचच उदयला फोन करतो, पण उदयचा फोन not reachable लागतो. यशला खूप भीती वाटते. तेवढ्यात निशा येऊन विचारते, काय झालं यश दादा, उदय दादाचा कॉल लागला की नाही? यश सांगतो, दादाच्या गावावरून येथे यायला 10 तास नाही लागत, 6-7 तास लागतात, आता 10 तासांच्या वर झाले आहेत. तर निशा म्हणते, चिकू लहान आहे ना, त्याच्यासाठी ते थांबत थांबत येत असतील. यशला सुद्धा असंच वाटतं. पण त्याच वेळेस एका लहान बाळाच्या रडण्याचा आवाज येऊ लागतो. कावेरी ही चक्क एकदम जखमी अवस्थेत चिकूला घेऊन घराकडे येत असते. तेव्हा कोण लहान बाळ रडतंय असं सगळ्यांना वाटतं. कावेरी ही घरामध्ये येते, तिच्या पायानेच तांदळाचं माप ओलांडलं जातं आणि त्याच वेळेस घरातील सगळे दिवे लागतात. घरातील लक्ष्मी आली, घर उजळून निघालं म्हणून सगळ्यांना आनंद होतो. परंतु कावेरी इतक्या जखमी अवस्थेत आहे हे पाहून सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. नेमकं कावेरीबरोबर काय झालंय हे कोणालाच कळत नाही. घरातील काहींना आनंद झालेला असतो, तर उदय कुठे आहे हा प्रश्न सगळ्यांना पडतो. निशा घराबाहेर येते, पण घराबाहेर उदय नसतो. त्याच वेळेस तिला दिसतं की ब्रह्मकमळ उगवलेलं आहे. ती आतमध्ये येऊन मला सांगते, आपण इतक्या दिवसांपासून ज्या ब्रह्मकमळाची वाट पाहत होतो ना, ते उमललंय. वहिनी आपल्या घरासाठी किती लकी आहे ना. पण कावेरीला काय बोलावं हेच समजत नसतं. ती खूप घाबरलेली असते, खूप टेन्शनमध्ये असते आणि कावेरीची ही जखमी अवस्था पाहून सर्वांनाच धक्का बसतो. यश, निशा, बाबा, मा हे सगळे तिला जाब विचारतात की आमचा उदय कोठे आहे आणि तुझी ही अवस्था कशी झाली.
परंतु कावेरी एक शब्दही बोलत नाही. कावेरीला सगळ्या गोष्टी आठवतात की त्यांच्यासमोर एक मोठा ट्रक आला होता, तेव्हा उदयने कसंबसं ट्रकपासून धडक वाचवली, पण गाडीचे ब्रेक फेल झाले. उदय हा कावेरीला म्हणतो, कावेरी तू चिकूला घेऊन गाडीच्या बाहेर उडी मार, दोन्ही बाजूने दरी आहे, गाडी दरीत कोसळू शकते. कावेरी म्हणते, नाही भाऊजी, मी तुम्हाला सोडून नाही जाणार. परंतु उदय हा कावेरीला आणि चिकूला गाडीबाहेर ढकलतो आणि त्यानंतर त्यांची गाडी ही चक्क दरीत जाऊन पडते. कावेरी खूप जखमी झालेली असते. ती चिकूला घेऊन उदय आणि काऊला शोधण्याचा प्रयत्न करते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की पोलीस यशला फोन करून सांगतील की उदयची गाडी ही दरीत कोसळली आहे आणि पूर्णपणे मोठा स्फोट झालाय. हे ऐकून यशला मोठा धक्काच बसेल आणि तो मा बाबाला ही गोष्ट सांगेल. त्यानंतर मा ही चक्क चिकूला घरात घेईल आणि कावेरीला हाताला धरून घराबाहेर काढून देईल, घराबाहेर हाकलून देईल आणि कावेरी ही चिकूच्या नावाने जोरजोरात ओरडू लागेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेच्या शुक्रवार 16 मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. यशच्या घरी उदय आणि काऊ यांच्या स्वागताची जय्यत तयारी सुरू असते. फुलांच्या पायघड्या टाकल्या जातात, तांदळाचं माप ठेवलं जातं. घरातील सगळेजण चांगलेच उत्साहात असतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आनंद झालेला असतो की आज उदय घरी येणार आहे. तरीकडे उदय हा कावेरी आणि काऊ यांना घेऊन आपल्या घराकडे निघालेला असतो. कावेरीला आज दिवसभरात काय घडलं हे सगळं आठवतं. आजच आपल्या बाबांचा जीव गेला, त्यानंतर मंदारने बाबांच्या खुनाचा आरोप माझ्यावरच लावला, गावकरी माझ्यावरच संशय घेत होते, हे सगळं कावेरीला आठवतं. ती खूप घाबरते आणि म्हणते, नाही मी पळून नाही जाऊ शकत. मी जर पळून गेले तर सगळ्यांना वाटेल की मीच माझ्या बाबांना मारलंय. भाऊजी आत्ताच्या आत्ता गाडी थांबवा, मला माझ्या गावी परत जायचंय. तेव्हा उदय आणि काऊ कावेरीला समजावून सांगतात की तू असं का वागतेस. काऊ ही कावेरीला म्हणते, तू जर आता गावात गेली ना तर सगळ्यांना तुझ्यावरच संशय येईल. तू सगळ्यांसमोर त्या मंदारला मारलंय ते तुला पोलिसांमध्ये देतील. आता तू आमच्या घरी सेफ राहशील, तू कुठेही जाऊ नकोस, आमच्याबरोबर चल. कावेरी म्हणते, पण तुम्ही सुद्धा लग्नानंतर पहिल्यांदाच घरी जाताय ना, मी तुमच्या घरी कशी काय येऊ शकते? तेव्हा उदय हा कावेरीला समजावून सांगतो, तुला अजून माझ्या माची भेट झाली नाहीये ना, म्हणून तुला असं वाटतंय. ती बाहेरून जरी कणखर वाटत असली, शिस्तीची वाटत असली ना, तरी आतून खूप मृदू आहे. ती तुझ्याबरोबर काय घडलं हे समजून घेतल्यानंतर नक्कीच तुला माफ करेल. तू आमच्या घरी राहा. काऊ म्हणते, आणि चिकूला सुद्धा तुझी गरज आहे ना, तू आमच्याबरोबर चल.
तेव्हा कुठे कावेरी शांत होते. इकडे घरात सगळी तयारी झालेली असते. मा ही उदयने तिला गिफ्ट केलेली साडी नेसून येते तेव्हा पौर्णिमा तिचं खूप कौतुक करते की वहिनी छान दिसताय. त्यानंतर विद्या एक एक करून तिने आज काय तयारी केली आहे, जेवायला काय बनवलंय, स्वागताची काय तयारी केली हे सगळं माला सांगते. निशा सुद्धा खूप एक्सायटेड असते. घरातील लहान मुलं सुद्धा खूप खुश असतात. तर इकडे कावेरीला मात्र शंका येत असते की मी तुमच्या घरी कशी येऊ. तेव्हा काऊ ही चिकूला कावेरीकडे देते, तर उदय हा कावेरीला समजावून सांगत असतो. घरातील सगळ्यांना आनंद झालेला असतो. हे पाहून पौर्णिमा आणि यमुनाचा मात्र चांगला जळफळाट होतो. यमुना म्हणते, यांना असं वाटतंय की उदयदादा घरी परत येईल, पण मला नाही वाटत. त्याने स्वतःच्या मर्जीने घर सोडलं. मा त्याच्या बायकोला आणि बाळाला कधीसुद्धा ॲक्सेप्ट करणार नाही. त्यांना असे टोमणे देईल ना, ते टोमणे ऐकायला तो कशाला परत येतो. पौर्णिमाला सुद्धा हेच वाटतं. तर इकडे उदय आणि कावेरी हे जात असताना त्यांच्या गाडीसमोर एक मोठी ट्रक येते आणि उदय हा कसाबसा गाडी कंट्रोल करतो. त्यांचा ॲक्सिडेंट होणार असं वाटत असतानाच इकडे यशच्या घरी चक्क उदयचे फोटो फ्रेम खाली पडते आणि फुटते. हे पाहून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. पौर्णिमा म्हणते, वहिनी हा काय अपशकून झाला? तर मा चिडून म्हणते, तुला साधी एक फोटो फ्रेम नीट पकडता येत नाही का? कस काय फोटो फ्रेम पडली? तेव्हा यश हा माला समजावून सांगतो, चुकून झाला असेल मा, नको तिच्यावर चिडू. मा ही देवाला प्रार्थना करते. तेवढ्यात उदयच्या स्वागतासाठी तो दिवा पेटवलेला असतो तो सुद्धा विझतो आणि पौर्णिमा ही आकांड तांडव करू लागते. वहिनी हे काय घडतंय? आधी उदयची फोटो फ्रेम पडली, आता हा दिवा विझला, मला तर खूप भीती वाटते, आपल्या उदयचं काही बरं वाईट तर. मा चिडून म्हणते, गप्प बस, तुला किती वेळ सांगितलंय अभद्र बोलत जाऊ नको, वास्तू तथास्तू म्हणत असते, असं काहीच बोलायचं नाही, नीट बोलायचं. पौर्णिमा चांगलीच घाबरते, पण त्याच वेळेस घरातील सगळे दिवे जातात, सगळीकडे अंधार होतो. यश विचार करतो, दादा अजून का नाही आला, खूप उशीर झालाय. तो लगेचच उदयला फोन करतो, पण उदयचा फोन not reachable लागतो. यशला खूप भीती वाटते. तेवढ्यात निशा येऊन विचारते, काय झालं यश दादा, उदय दादाचा कॉल लागला की नाही? यश सांगतो, दादाच्या गावावरून येथे यायला 10 तास नाही लागत, 6-7 तास लागतात, आता 10 तासांच्या वर झाले आहेत. तर निशा म्हणते, चिकू लहान आहे ना, त्याच्यासाठी ते थांबत थांबत येत असतील. यशला सुद्धा असंच वाटतं. पण त्याच वेळेस एका लहान बाळाच्या रडण्याचा आवाज येऊ लागतो. कावेरी ही चक्क एकदम जखमी अवस्थेत चिकूला घेऊन घराकडे येत असते. तेव्हा कोण लहान बाळ रडतंय असं सगळ्यांना वाटतं. कावेरी ही घरामध्ये येते, तिच्या पायानेच तांदळाचं माप ओलांडलं जातं आणि त्याच वेळेस घरातील सगळे दिवे लागतात. घरातील लक्ष्मी आली, घर उजळून निघालं म्हणून सगळ्यांना आनंद होतो. परंतु कावेरी इतक्या जखमी अवस्थेत आहे हे पाहून सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. नेमकं कावेरीबरोबर काय झालंय हे कोणालाच कळत नाही. घरातील काहींना आनंद झाला असतो तर उदय कुठे आहे हा प्रश्न सगळ्यांना पडतो. निशा घराबाहेर येते, पण घराबाहेर उदय नसतो. त्याच वेळेस तिला दिसतं की ब्रह्मकमळ उगवलेलं आहे.
ती आतमध्ये येऊन माला सांगते, आपण इतक्या दिवसांपासून ज्या ब्रह्मकमळाची वाट पाहत होतो ना ते उमललंय. वहिनी आपल्या घरासाठी किती लकी आहे ना. पण कावेरीला काय बोलावं हेच समजत नसतं. ती खूप घाबरलेली असते, खूप टेन्शनमध्ये असते आणि कावेरीची ही जखमी अवस्था पाहून सर्वांनाच धक्का बसतो. यश, निशा, बाबा, मा हे सगळे तिला जाब विचारतात की आमचा उदय कोठे आहे आणि तुझी ही अवस्था कशी झाली. परंतु कावेरी एक शब्दही बोलत नाही. कावेरीला सगळ्या गोष्टी आठवतात की त्यांच्यासमोर एक मोठा ट्रक आला होता, तेव्हा उदयने कसंबसं ट्रकपासून धडक वाचवली, पण गाडीचे ब्रेक फेल झाले. उदय हा कावेरीला म्हणतो, कावेरी तू चिकूला घेऊन गाडीच्या बाहेर उडी मार, दोन्ही बाजूने दरी आहे, गाडी दरीत कोसळू शकते. कावेरी म्हणते, नाही भाऊजी, मी तुम्हाला सोडून नाही जाणार. परंतु उदय हा कावेरीला आणि चिकूला गाडीबाहेर ढकलतो आणि त्यानंतर त्यांची गाडी ही चक्क दरीत जाऊन पडते. कावेरी खूप जखमी झालेली असते. ती चिकूला घेऊन उदय आणि काऊला शोधण्याचा प्रयत्न करते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की पोलीस यशला फोन करून सांगतील की उदयची गाडी ही दरीत कोसळली आहे आणि पूर्णपणे मोठा स्फोट झालाय. हे ऐकून यशला मोठा धक्काच बसेल आणि तो मा बाबाला ही गोष्ट सांगेल. त्यानंतर मा ही चक्क चिकूला घरात घेईल आणि कावेरीला हाताला धरून घराबाहेर काढून देईल, घराबाहेर हाकलून देईल आणि कावेरी ही चिकूच्या नावाने जोरजोरात ओरडू लागेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.